इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील नागरिकांच्या मागणीनुसार महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 26 आणि 27 मधील खुल्या भूखंडावर खेळाचे मैदान विकसित करण्यात येईल, अशी घोषणा भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी केली. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार राहुल आवाडे यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 26 आणि 27 मध्ये कार्यकर्ता संवाद मेळावा पार पडला. त्यावेळी सुरेश हाळवणकर बोलत होते. सुरेश हाळवणकर म्हणाले, ओपन स्पेस ताब्यात घेऊन चार ठिकाणी खेळाची मैदाने तयार केली जातील. तेल, डाळ, तांदूळ, ज्वारी आदी पाच जीवनावश्यक वस्तूंचे भाव स्थिर ठेवण्याचे सरकारने निर्णय घेतला आहे. इचलकरंजीत 71,000 लाडक्या बहिणी आहेत, त्यांना 2100 रुपये देण्यात येणार आहेत.
आणि सगळे प्रलंबित प्रश्नांची जाणीव आम्हाला आहे. पाण्याचा प्रश्न असेल, यंत्रमागाचा प्रश्न असेल, रोजगाराचा प्रश्न असेल, सगळे प्रश्न या भागातले आम्हाला जाणीव असणारी माणसं आहोत आणि दिल्ली आणि मुंबईमध्ये वजन असणारी माणसं व्यासपीठावर आम्ही सगळे आहोत. हे प्रश्न कोण सोडवू शकतं हे इचलकरंजीतल्या जनतेला आश्वासक भावना इचलकरंजीमध्ये तयार झालेली आहे. आता कोण तुतारी वाजवून दे, कोण पिपाणी वाजवून दे, काही उपयोग होत नाही. ते गल्लीतच वाजवायला पाहिजे, दुसरं काय उपयोग होत नाही. कुणी विचारणार पण नाही ना, त्यांचं सरकार येणार आहे ना दिल्लीत कोण त्यांना विचारणार आहे. हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी इथला लोकप्रतिनिधी आपला पाहिजे. आता राहुल आवाडे तरुण उमेदवार आहे, ठीक आहे, थोडा अनुभव कमी असेल, पण राहुलच्या मागे आवाडे आणि माझं डबल इंजिन लागल्यामुळं ही गाडी वेगानं जाणार आहे.
आमदार सौ शशिकला जोल्ले म्हणाल्या, सुरेश हाळवणकर आणि प्रकाश आवाडे यांनी शहराचा विकास कसा केला आणि विरोधकांनी कसे काम केले आपणास माहीत आहे. भारताला कधीही श्रीमंत म्हणून जगाने बघितलं नाही, मात्र नरेंद्र मोदी यांनी चंद्रावर यान पाठवून भारताची ताकद दाखवून दिली. भारतात युवकांची संख्या 21व्या शतकात जास्त आहे. आपल्या व्यक्तींनी युवा उमेदवाराला स्थान दिले. जयवंतराव लायकर म्हणाले, सुरेश हाळवणकर यांनी आता जिल्ह्याच्या राजकारणामध्ये लक्ष घालावे. घराणेशाही समजणाऱ्यांना मागील निवडणुकीत घराणेशाही दिसली नाही का? यावेळी आमदार प्रकाश आवाडे, अशोक स्वामी, युवराज माळी, ऋषभ जैन आदींची भाषणे झाली. यावेळी महावीर जैन, पांडुरंग महातुगडे, सचिन माळी, दत्तात्रय टेके, संजय जाधव, म्हाळसाकांत कवडे, बाळकृष्ण तोतलास, रामसागर पोटे, शैलेंद्र गोरे, अशोक सुतार, प्रदीप कांबळे, शैलेंद्र कित्तुरे, संग्राम स्वामी, सचिन लायकर, पांडुरंग शिंदे, राजू माळी, दत्तात्रय कित्तुरे, शेखर शहा, प्रकाश पुजारी, सूर्यकांत कोकरे, नारायण आपटे आदी उपस्थित होते.